फलटण शहर नगर परिषदेच्या हद्दीमधील रविवार पेठ येथे गेल्या पाच महिन्यापासून पिण्याच्या पाण्याचा प्रश्न खूप मोठा गंभीर बनला असल्यामुळे व गेली तीन दिवस पाण्याचा थेंबही न आल्यामुळे या भागामधील महिला मोठ्या प्रमाणावर आक्रमक होऊन फलटण नगर परिषद फलटण येथे आल्या होत्या. त्या महिलांनी पिण्याच्या पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी मार्गी लावावा म्हणून फलटण कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती श्रीमंत रघुनाथ राजे नाईक निंबाळकर यांच्या कानावर ही गोष्ट घातली होती. या गोष्टीची गंभीर दखल घेऊन श्रीमंत रघुनाथ राजे नाईक निंबाळकर यांनी तशा फलटण नगर परिषद प्रशासनाला सूचना दिल्या होत्या व त्यांच्या सूचनेनुसार आज दादासाहेब चोरमले यांच्या मध्यस्थीने आज सौ सोनाली राहुल पोतेकर, सौ चित्रा जंगम, सौ शारदा पोतेकर, सौ राधा भागवत, शोभा जंगम, स्मिता पोतेकर, शीला जंगम, मंदा नलवडे, शीला महेंद्र जंगम, पद्मा भागवत, राहुल बजरंग पोतेकर, उदय संजय जंगम, विशाल दत्तात्रय पोतेकर, स्वप्नील संजय जंगम, गौरव महेंद्र जंगम व सतीश जंगम यांचे एक शिष्टमंडळ फलटण नगर परिषदेचे मुख्याधिकारी निखिल मोरे यांना भेटले. याप्रसंगी नगर परिषद पाणीपुरवठा विभागाचे प्रमुख विनोद जाधव, पप्पू शेठ घोलप, मंगेश माने इत्यादी मान्यवर याप्रसंगी उपस्थित होते. यावेळी असंख्य महिलांनी आपल्या तक्रारी मुख्याधिकारी यांच्यासमोर मांडल्या. यामध्ये प्रामुख्याने गेली पाच महिने नियमित पाणी येत नाही, त्याचबरोबर आले तर त्याला विशिष्ट अशी वेळ नाही, केव्हाही येत आहे, त्याचबरोबर बिलकुल प्रेशर नाही, एका तासामध्ये चार हंडे भरले जातात, असे अनेक तक्रारी महिलांनी यावेळी मुख्याधिकारी यांच्या पुढे मांडल्या व आम्हाला एक तास परंतु नियमित व प्रेशरने पाणी सोडावे अशी माफक अपेक्षा व्यक्त केली. यावर बोलताना मुख्याधिकारी निखिल मोरे यांनी सांगितले की लवकरच तुमचा पाण्याचा प्रश्न मार्गी लावला जाईल व तुम्हाला नियमित व ठराविक वेळेमध्ये एक तास प्रेशरने पाणी सोडवण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत व त्या दृष्टीने लवकरात लवकर नगर परिषद प्रशासन आपली पावले उचलेल असे आश्वासन यावेळी दिले व तशा संबंधित विभागाला सूचना देखील केल्या.
गोळीबार मैदान इकडे खाली शुक्रपेठ, तिथलं पाणी बघा किती प्रेशर येतं आणि आमच्या भागातच पाणी असं येते. त्यांना मी तीन महिने झाला मी कंटिन्यू फोन करतो. आता पण चौथ आज पाचवा दिवस असेल ना, पाच. हा, तुम्ही काय म्हणा लाईट नव्हती, लाईटी दिवशी ठीक आहे. काल ऐका, काल पण दहा मिनिटच पाणी आलं, दोन हांडे भरले एक जणाच्या घरात तर कोणाच्या
नाही, आता दोन दिवसात असेल तिथं.
आलंच नाही.
एवढे वर्षानुवर्षाला प्रॉब्लेम असला तर एकदा ते हे झालं पाहिजे ना.
लाईन नाही, त्यांच्या त्यांचं काय करू आता, लाईनच बंद करू एक
वॉल टाकायचा असला तर वॉल टाकून देतो, त्यांचं वेगळं वेगळं कनेक्शन द्यायचं.
सर, त्यांचं म्हणणं काय आहे माहिती आहे का, ते तुमची बाजू जी आहे ती चढावर आहे म्हणून या लोकांचं म्हणणं आहे.
पाण्याची काय झालं सांगा, मोटर वगैरे काय लागतं का ते सगळं बंद करू, मोटर वगैरे.
जर ज्यावेळेला लाईन काढली गेली त्यावेळेला लेवलमध्ये त्या पाईप जाऊन मग ती लेवलच व्हायला पाहिजे होती, मग चढाव कशी राहिली? इतक्या वर्षात कधी चढ जाणवलं नाही, आता कसा जाणवतो?
नाही नाही आपण आता काय करू, काय काय मोटर आहेत का नाही, मोटर सगळ्यांच्या बंद करू पहिला पर्याय. ऐकून घ्या एक मिनिट, मोटर बंद करून किती प्रेशर ते बघू, नाहीतर मला वालच बघतो मी. पहिले मोटर सगळ्यांच्या बंद करू.
कंटिन्यू जर आम्हाला जर तास दोन तास जर पाणी
वॉल एक मध्ये टाकला ना तरी तो
हा
मिळालं.
प्रॉब्लेम होऊन जाईल.
नाही, वाल आहे, वाल आज आज वाल उतारलाय मी.
आपण ह्याला बरं का साहेब, दीड वर्ष झाला प्रॉब्लेम आहे ह्या गोष्टीला.
हा
मग दीड वर्ष झालं मी तुमच्याकडे तक्रार करून येतो का नाही एवढं मला सांगा साहेबांनी तिथं.
सगळं मान्य. मी काय करू, आज मोटर सगळ्यांच्या चालतो, उचलून मग तुम्हीच बंद करा मोटर, कोणी लावू नका, बघू प्रेशर कमी येते.
अहो पाणीच येत नाही तर काय
हो का मावशी, मग असं म्हटल्यावर कसं करायचं?
डायरेक्ट कसं तुम्ही टाकीत घ्या ना खाली
बरं
टाकीत घ्या नाही लावा ना.
एखाद्या मेन पाईपला लावू नका ना डायरेक्ट त्याच्या.
चालतंय, ऐका ना, मोटर बंद करताली ठीक आहे की मोटर बंद केलं, ह्या घराने बंद केलं, पुढच्या घराने लावल्यावर काय करणार?
मोटरा बंद करा, बघू आपण काय फरक पडतोय, किती फरक पडतोय ते. नाही नाही, सगळ्यांनीच बंद करा असं म्हणतोय मी, सगळ्यांनीच मोटर बंद करा.
नाही, आता तुम्ही आलाय सगळेजण एकत्र होऊन आलाय, सगळे लाईनचेच आहेत ना.
ऐका ना, मोटर का ऐका मोटर का लावण्यात येते? पाणी कमी असल्यामुळेच लावण्यात येते ना साहेब, बरोबर आहे का नाही?
हां, आता एक सांगा तुम्ही, तुमचं बरोबर आहे पाणी कमी आहे म्हणून.
हा,
आता या मावशी म्हणतात तिसऱ्या मजल्यावर पाणी चढवायसाठी त्यांनी मोटर लावली. आता तिसऱ्या मजल्यावर पाणी चढवायचं असेल तर ऑप्शन काय असतो? आधी बाबा खालच्या टँकमध्ये पाणी घ्यायचं, तिथनं मोटर लावायची वर.
मग ती तसंच करतात ना, खालची टाकी भरतात ती.
तसं नाही लावलेलं त्यांनी, त्यांनी डायरेक्ट मेन लाईनला लावलेली आहे.
नाही नाही, त्यांनी खाली ऐका ना, तुम्ही या तिथं त्यांच्या घरी, मी तिथं त्यांच्याच घरातला आहे, तुम्ही तिथं या, टाकी भरल्यावर त्या टाकीतलं पाणी तिसऱ्या मजल्यावर हे करतात ते.
ते बघा एकदा सगळ्यांचं हे करून
आता नाही सर, मोटरा बंद करू किंवा मग काय करतो, त्या भागात लाईट घालवायला लावतो एम एस आज.
फक्त काय माहिती आहे का, वेळेवर आम्हाला <coughs> प्रेशरनं पाणी मिळालं आम्हाला तक्रारच नाही.
दोन दिवस आता पाणी येऊ दे, दोन दिवसानंतर आल्यानंतर पाणी आहे ना, आता पाच तारखेला पाणी संध्याकाळी येईल आपल्याला.
हो, टेनला पाणी येणार आहे.
सहा सात तारखेला एकदा चेक करतील, नाही झालं तर मग वॉलचं आपल्याला काय नवीन वॉल टाकायचं असेल किंवा पाईपलाईन करायचं असेल नवीन करू त्याला, कायमस्वरूपीचं करू आपण त्याला.
काहीतरी कायमस्वरूपी व्यवस्था करा साहेब. कारण काय माहिती आहे का, काल तुमचा टँकर आला, आम्ही रिटर्न माघारी पाठवलाय. का पाठवलाय की लोकांना जर तुम्हाला सांगतो एक दोन मिनिटं जर पाणी भरायला जर मिळत नसेल, दोन हंडे जरी पाणी भरायला, आज आम्हाला ड्रेनेजला पाणी नव्हतं, जायचं कुठं? स्टँडवरनं दोन कॅन पाणी मी जाऊन आणलं.
टँकर दिला होता, त्या टँकरने घ्यायचं हे करून. काल आता लाईट गेलेली होती त्यामुळे पाणी नव्हतं पुरत.
महिला तुम्हाला सांगतो, उद्धट उत्तर आम्हाला मिळतात, त्यामुळे महिला लोकांच्या समोर तुम्हाला सांगतो कोणी बोलू शकत कोण असतील ते एक्स वाय झेड.
नाही, कोण बोलतंय त्याचं काय? हं.
आपण म्हणजे एखाद्याच्या म्हणजे तक्रार कोणाची करू नये.
हं.
आपल्याला कळतं की बाबा ते बी आपल्यासारखेच कामगार आहेत, ते काम करतायत.
नाही, सांगा ना मग काय आता असेल.
काय
ठीक आहे, आता पाणी आहेत ना पाच तारखेला आपल्याकडे आलं, एक सहा सात तारखेला आपण बघू पाणी जे आहे त्या प्रेशरमध्ये येतंय का. नाही आलं तर त्याला आपण वॉल काय असेल तो टाकून आपण घेऊ आणि दोन तीन भागात डिवाइड करू तिथलं पाणी. म्हणजे तुमचं तास तासभराच्या अंतराने आलं की प्रेशरने पाणी येईल तुम्हाला सगळ्यांना.
आज तुमच्यापर्यंत यायची वेळ तुम्हाला सांगतो, इथल्या म्हणजे काय गोंधळ कारभारामुळे यावं लागलं आम्हाला.
ठीक आहे, झालं आता आपलं, तुमचंही तुमचंही झालंय सांगून, आता बघायला सांगितलंय सहा सात तारखेला एकदा पाणी येतंय का बघू आपण, त्यानंतर पुढचं हे करू आपण.
अहो साहेब, सहा सात तारीख ठीक आहे की, पण आता तीन दिवस झालं पाणी नाही ते.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.